डहाणूच्या तलावावर ठेकेदाराचा डल्ला, बेकायदेशीरपणे दीड लाख ब्रास मातीचे उत्खनन. डहाणूच्या तलावावर ठेकेदारानेच डल्ला मारून सरकारचा कोट्यवधींचा महसूल बुडवल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. या ठेकेदाराला पाणी अडवा पाणी जिरवा योजनेअंतर्गत बावडा ग्रामपंचायत क्षेत्रातील पाझर तलावातील वीस हजार ब्रास माती उत्खननाची परवानगी देण्यात आली होती. मात्र त्याने बेकायदेशीरपणे दीड लाख ब्रास मातीचे उत्खनन केलंय. प्रसारमाध्यमातून ही बातमी उघडकीस येताच निद्रावस्थेत प्रशासनाला जाग आली असून सध्या माती उत्खननावर बंदी घालण्यात आली. खनिकर्म विभागाकडून जानेवारी ते मे महिन्यात पाझर तलावाची खोली वाढवण्यासाठी एन जी प्रोजेक्ट लिमिटेड या कंपनीला ठेका देण्यात आला होता. मात्र ठेकेदाराने हजारो ब्रासचा आकडा पार करून लाखो ब्रास मातीचे उत्खनन केले. याकडे लघु पाटबंधारे विभाग, महसूल विभाग तसेच खनिकर्म विभागाच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले. त्यामुळे निष्काळजीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांचे निलंबन करून शासनाचा महसूल बुडवणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांनी केली. या प्रकरणी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना डहाणू सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या.